हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Nearby. नियरबायचा मराठीत अर्थ नजीकचा, अगदी जवळ असणारा, जवळ किंवा जवळपास होत आहे. नियरबायला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She works in a nearby hospital. दुसरा वाक्य आहे, There is an airport nearby. तिसरा वाक्य आहे, Her mother lived in a nearby town. चौथा वाक्य आहे, There were complaints from nearby residents. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.